तर नमस्कार भावांनो, आज आपण चाललो आहे महाराजांच्या मंदिरात, छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर भिवंडीला आहे, मराडेपाड्याला आहे. तर बघूया आपण आता कसं जाऊया आणि काय होऊया.
हा वडे घेतले असते, पाव पण घेतले असते, भजी पाव खायला रे. जातो का खाली?
भाई, आम्ही रस्ता विसरलाय,
रस्ता आम्हाला म्हणजे हा हे माहिती आहे,
पण जिथं जाता तिथं रस्ता बंद आहे.
बंद आहे, काम चालू आहे रस्त्याची.
ते असं काम यार चालू आहे.
बघूया, या समोरच्या पोरांना आम्ही विचारलं तर ते बोलले आमच्या मागे मागे या.
आता बघूया,
बघू हे आम्हाला काय येड्यात काढतायत का काय करतायत बघू.
आपल्या गावात आलं तर आपण येणार काढतो.
आता बघू हे काय करतात. बोर्ड पण जाऊ दे.
तर हा पाईपलाईनचा रस्ता ना, तोच रस्ता बरोबर. आणि त्या साईडने येत असेल तर मातोरीवर या. शिले रोड आहे हा.
हे काय, finally after lot of efforts.
खरंच भाई, एकदाचा पोहोचलो.
असं असं घे पागल सारखं.
कोणी
चलो गाइस, मिलते हैं अब. लर्निंग आहे. पोलीसवाला पण आलाय.
त्या रिस्क नाही.
हो काका, थोडा ट्रॅफिक क्लिअर करायची ना.
स्ट्रेंजर थिंग्स.
इथं मास पीस.
जीवात जीव तुम्हाला.
आपल्या गावातल्या रस्त्यावर.
सो गाइस, इधर लर्निंग आहे आहे, जागा खूप आहे.
हे पुढे बघ, पुढे बघ वेदू.
चला चला. हा, आता दिसतोय बाहेर.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. इकडच लावा का साईडला, राईटला पार्किंग? पार्किंग बाहेर आहे.
हो.
नीट क्लिप काढ.
तर काय आता फायनली पोहोचलोय. चैतन्य गाडी पण लावली आहे, ती पण पार्किंगला जागा नाही गाईस,
हो, हे आता पहिलं नव्हतं, आता लावलं.
पार्किंगला जागा नाही आहे आणि गर्दी खूप आहे. तर प्लीज गाईस कधी अशा टायमाला येऊ नका, सुट्टीच्या टायमाला.
आणि आला तर त्यांना बोला लोकल आहे, काय नाही एवढा, उगाचे पैसे लावायचे काम आहे.
लोकल बोलून ते पार्किंगचे पैसे देऊ नका.
बाकी रस्ता थोडा विचित्र आहे थोडासा, बट it's good.
खराब आहे, खूपच खराब आहे. आता आपण इंटरेस्ट
अरे इथं पण कार पार्किंग आहे.
हाड आहे आमची मावशी, हाड आहे. तर मी पहिल्यांदा पण आलो, आता दुसऱ्यांदा पण चाललोय. तर पहिल्यांदा मी रात्री आलो, तर रात्री मस्त लाईटी बिटी चालू होत्या. आता इथून फुल आतमध्ये गर्दी तर खूप आहे.
नाही ना,
इथून एंट्री होती, तर आता लाईन लावली आहे गाईच. लाईनीत सगळे बसलेत भेंडी,
एवढा काय
खूपच मोठी लाईन वाटते असं, म्हणजे खूप खूप जामच लोक यायला लागलेत आजकाल. तर तुम्ही साईड साईडने फोटो फ्रेम बघू शकता त्यांच्या. तर खूप खूप क्रेज झालाय सुट्टीच्या दिवशी.
फोन दे.
महाराजांची मूर्ती इथे दिसते प्रॉपर. भावांनो आता आम्ही खूपच जवळ आलो लाईनीच्या. महाराजांच्या थोडासा फक्त 5 मिनिटाचा दर्शन होईल मग आपलं. घरच्या नावाने आम्ही चांद भलं आम्ही पोहोचलो. महाराजांचं दर्शन घेतोय काय?
त्यांना
ओंकार किती होतोय तो? 101 रुपया.
टिटवाळ्याचं नाव येऊ द्या.
काय सांगू?
सांग ना तुझं नाव.
घाणे घाणे परिवार
टिटवाळा.
टिटवाला.
राहणार टिटवाळा.
जे पण शिवभक्त आज या देणगी कक्षावरून देणगी देत आहेत, तर त्यांनी आपल्या नावाची रीतसर पावती घेऊन जायची आहे.
त्यांचं नाव लिहिते, त्यांचं नाव पुकारलं.
सार्थक महेश जाधव या बाबांनी आज या मंदिरासाठी 201 रुपयाची देणगी दिलेली आहे. मंदिराच्या वतीने त्यांचा शतशः आभार. धन्यवाद. जय श्रीराम.
तुमचं नाव लिहि त्यांचं.
ओंकार मारुती ढाणे या बाबांनी या मंदिरासाठी 101 रुपयाची देणगी दिली आहे. ओंकार मारुती ढाणे या बाबांनी या मंदिरासाठी 101 रुपयाची देणगी दिली आहे. जय श्रीराम.
ओंकारचा दोन टाइम नाव आहे फुल.
आले मध्ये मध्ये.
राजमाता भावांनो, शहाजी भोसले का शिवाजी महाराज आहे? शिवाजी महाराज असेल. विठ्ठल विठ्ठल मंदिर. त्यांनी दरवाजा बंद केला काय? ए ए लागला का?
ती काय बघते? कोणी देणगी दिली ते?
तर गाईस, एक छोटा पोरगा पडला होता, आता मी पडला. तर गाईस, हे असे कप्पे केला ते ठीक आहे, पण नीट उतरा. आता काय वरती जायचंय? तर काकांनी घेतलाय वरती जायचं पहिला. आमचं चाललंय त्यांच्या मागे मागे. तर वरती फक्त प्लेन एरिया. राव मारा मस्त मंदिराचा काय दिसतंय यार. पार्किंगला या साईडला पण गाड्या आहेत, त्या साईडला पण आहेत.
गोरक्ष राठोड राहणार बदलापूर या बाबांनी
भावानं डोंगर खोदून खोदून काढायला चालू केलाय.
राहणार मीरा रोड यांनी आपल्या 251 रुपयाची देणगी दिलेली आहे.
खूप डोंगर खोदलाय, खूप माती बिती काढतात म्हणजे. खरंच यार, नेचरची व्ह्यूज घालवले लोक आता.
काही आदिवासी मंदिराच्या उत्तर सभागृहामध्ये मंदिराच्या मूर्तीमध्ये दर्शनासाठी पोहोचले.
इथून बघा पार्किंगला जागा फक्त एवढी आहे इथून ते पर्यंत, आणि एक वेगळी पार्किंग आहे.
तर सर्वांना विनंती असेल की आपण आजूबाजूला न जाता त्या रांगेचाच उपयोग करायचा आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेता येईल, व्यवस्थित छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती मनभरून बघता येईल, मनभरून दर्शन घेता येईल.
त्यांच्या ते त्यांची लँड असेल म्हणजे जमिनी असेल ते घेतात पैसे, पण आम्ही देणार नाही कारण की आम्ही इथलेच आहेत. ओके,
प्रहारा करता शिवाजी राजा. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलद्वार. तळपे हाती नंगी तलवार, होऊन राणा कृष्ण बलद्वार.
तर या साईडला मराठीत पण लिहिलंय, कोणाला वाचता येत असेल तर मराठीत वाचा, आता इंग्लिशमध्ये पण लिहिलंय.
उधळल्या राजाच्या फौजा, उधळल्या राजाच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
मी हे घेतलंय महाराजांचे, ते आता बिल करू आपण. तर पण इथं पण भांडणं चालू झालेत नवरा बायकोचं. झूठ मत बोलो, ये मत बोलो, ते मत बोलो. अभी हम गाड़ी पे लेके जाते.
परत मग तुम्ही परत.
गाईस, ब्लॉग संपवत आता इथे. आम्ही आलो परत.
Return home back.
येताना मस्त रस्ता लागला, त्याच रस्त्यात या तुम्ही पडघ्या मार्गाचा रोयावर. चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगला.